नमस्कार, मी संगीता, संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे बघा. चला मैत्रिणींनो, आज काय बनवायचे? अहो आता आलेत गणपतीजवळ, मग काय बनवायचं मग पाहूया तर खरं. इथं तीन गाजरं घेतलेत. चला आज काय बनवायचं ते दाख बघूया आपण. इथं मस्तपैकी सुरीनी याची वरचं काळपटपणा काढून घ्यायचा आहे बरं का. अगदी असा सहज निघणारा हा काळपटपणा आणि आपलं गाजर बी वाया नाही जाणार. अशा पद्धतीने सुरीने हे काढून घ्यायचं. पाहू शकता मी कशी काढते आणि तुम्हाला बी दाखवते बघा. अगदी सहज अशी ही मळी वरची निघणार आणि गाजर बी आपलं वाया नाही जाणार बरं का. चला आता बुडं कट करून घेऊया. आता गणपती बाप्पा आता आलेलेच आहे बघा. मग त्यांच्या स्वागताची तयारी आपण कशी करायची, मग चला बघा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ, मग तुम्हालाही कळेल त्यांच्या स्वागताची तयारी कशी करायची. चला मी संपूर्ण अशी साल काढून घेते वरची. गाजर झटकनी पटकनी व्हायचं कसं होईन आणि आपली त्याची वायासुद्धा जाणार नाही. बघा असे मस्त काढून धुवून स्वच्छ घेतलेले आहेत. अरे बापरे, आता ते इथं मिक्सरचं भांडंच घेतलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात डायरेक्ट गाजर म्हणलं तुम्हालाही प्रश्न पडला असेल ना, असं कसं काय बरं. चला आता हे गाजर आपण मिक्सरच्या भांड्यात कट करून टाकूया. अशा पद्धतीने आपल्याला हे गाजर याच्यात पूर्ण कट करून घ्यायचे बरं का मैत्रिणी. मैत्रिणी व्हिडिओ खूप खास आहे आणि तुम्ही अशा पद्धतीने तर कधीच नसन केलं आणि केलं असलं तर नक्कीच मला सांगायचं बरं का. हां बघा संपूर्ण कट करून टाकलेलं आहे मी. चला आता आपण हे वाटून घेऊया बारीक. अगदी बारीक वाटून झाले बघा मस्तपैकी. आणि कलर बी किती छान मस्तपैकी आलाय बघा. चला आता मी हे सगळं एका ताटात काढून घेते बघा. अगदी पुसून काढायचं, वाया घालवायचं नाही आणि बोटाने पुसायचं बरं का, म्हणायचं नाही याला चमच्याने काढायचं म्हणून. अगदी छान वाटले आणि हे मी पूर्ण असं काढून घेते. अगदी माहीम झालेलं आहे आणि याला काय वाटायला पाण्याची गरज वगैरे लागत नाही आहे. इथं ठेवली एक कढई गॅसवर आणि हो का हे असं गावरान तूप अगदी मस्त टाकलं आहे बरं का. अगदी घरच्या गाईचं हे गावरान तूप आहे मस्तपैकी आणि अगदी झटकनी पटकनी होणारी अशी ही रेसिपी आहे. खूप छान आहे मैत्रिणींनो, रेसिपी संपूर्ण पहा तर तुम्हाला समजन, मधीच बंद करू नका. चला आता हे वाटलेलं गाजर आपण त्याच्यात टाकून देऊया बरं का.
हे बघा, मी संपूर्ण टाकून दिले. गाजर अगदी आपल्याला त्याच्यात छान पद्धतीने परतून घ्यायचे. मग गणपती बाप्पा स्पेशल काय आहे आज पाहूया आपण. चला मस्तपैकी आता परतून घेऊ. तूप बी चांगलं मुरलं आहे त्याच्यात. आता टाकायचं इथं दुधाची साई आणि हे वाटीभर दूध, दोन्ही मिक्स आहे आणि म्हशीचं दूध आहे बरं का, अगदी घट्ट. चला आता हे तर टाकून दिले. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ते हलवायचे. आणि साई बी अगदी भाकरीसारखी आली होती हो, ती संपूर्ण मी टाकून दिली. कलर बघा किती छान दिसतोय. पूर्ण आपल्याला ते परतू परतू घ्यायचं आहे बरं का, पाहू शकता तुम्ही. आणि आता झाकण बी आपल्याला ठेवायचे पाच एक मिनटं, पाहूया तोपर्यंत दुसरी तयारी करूया. इथं खोबऱ्याचा तुकडा घेतला आहे मी. हे खोबरं आपल्याला संपूर्ण याच्यात बारीक करून टाकायचे, असं नाही की लय खोबरं लागतं म्हणून. चला हे खोबरं बारीक करून कट करून टाकूया आपण. खोबरं तर झाले. चला हे खोबरं बारीक करून घेऊया पार. खोबरं मस्तपैकी बारीक केले. आता टाकायचे आपल्याला पाच सहा बदाम. पाच सहा बदाम तर टाकले, हे सात आठ काजू टाकायचे आपल्याला. आता हे सुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचे बरं का. आपण ते छान पद्धतीने बारीक करून. चला आता इकडं बघूया, गाजर बी अगदी मस्त झाले, पण आपल्याला पूर्ण हे कोरडं करायचे. ना करणार आपण बर्फी ना करणार मिठाई. मग पाहूया तर खरं नक्की काय बनवायचे. अगदी मस्त पद्धतीने आपण हे हलवून घ्यायचे बरं का. पूर्ण दूध आणि ती साई आपली याच्यात मुरली पाहिजे आणि पूर्ण ते कोरडं झालं पाहिजे. स्टेप बाय स्टेप आपल्याला एक एक वस्तू त्याच्यात टाकायची. चला आता इथं वाटलेलं हे काजू बदाम आणि खोबरं हे सुद्धा मी याच्यात टाकून घेते बघा. आणि अगदी पुसून भांडं टाकायचं, वाया घालवायचं नाही आहे, कारण की एक एक वस्तू आणायला खूप पैसे लागतात. आता इथं टाकायची आपल्याला साखर. साखर एवढी दाखवली पण मी एवढी दा टाकणार नाही आहे, तुमच्या अंदाजाने कोणाला किती गोड आवडतं कोणाला किती. चला आता मिक्स करूया हे.
इथे टाकणार आहे मिल्क पावडर. ही दोन चमचे मी मिल्क पावडर टाकणार आहे बरं का. सॉरी, मिल्क पावडर नाही टाकली, विलायची पावडर टाकलेली पहा. अगदी छान सुगंध येतो. आणि इथं टाकणार आहे मिल्क पावडर. अगदी मोजून हे दोन चमचे मिल्क पावडरचे टाकून दिलेले आहे बघा. चला आता हे पूर्ण आपल्याला मिक्स करायचे बघा. अगदी छान पद्धतीने परतू परतू घ्यायचे आपल्याला. अगदी म्हणतात ना त्याची गोळी तयार होस्तोपर्यंत आपल्याला परतायचं आहे मैत्रिणी. पाहू शकता मी कशा पद्धतीने हे परतते. आणि मला नक्की सांगायचं तुम्ही अशा पद्धतीने केले का. हे बघा अगदी छान गोळी व्हायला लागलेली आहे, म्हणजे आपलं मिश्रण होत आलेलं आहे बरं का. चला आता काढून घेऊया आपण ते. चला आपल्याला काय बनवायचे गणपती स्पेशल अगदी इथं बनवायचे आहेत आपल्याला हे मोदक बरं का. बघा मोदक कसे सुरेख असे बनतात, पाहू शकता तुम्ही. आणि तुम्हाला मैत्रिणींनो आजची रेसिपी ही मोदकांची आवडली तर नक्कीच मला सांगा. खूप सोपे आणि खूप झटपट होणार आहे आणि एवढे सुंदर अप्रतिम लागतात. अहो तुम्ही तर म्हणसाल अगदी खवे खव्याचेच बनवलेत का काय, असे खव्यागतच लागतात, एवढे छान आणि अगदी पौष्टिक असे हे मोदक आहे गणपती बाप्पाचे बघा, खूप पौष्टिक. पहा बरं किती सुंदर हा मोदक झाला आहे बघा, त्याची डिझाईन बिझाईन खूप छान. चला मग आता आपण पटापट हे मोदक बनवून घेऊया. बघा मैत्रिणींनो मोदक तर संपूर्ण आपले तयार झालेत, आवडले ना? चला मग आता आपण त्यांना सेट करायला आपण फ्रीजमध्ये ठेवूया. खूप आणि मैत्रिणींनो व्हिडिओ आवडला तर नक्कीच मला सांगा, एक लाईक एक सबस्क्राईब करा आणि चला उद्या भेटूया आपण. बाय.